सोलापूर भाजपमधील अंतर्गत मतभेद आता चव्हाट्यावर येताना दिसत आहेत. भाजपचे वरिष्ठ नेते आणि आमदार सुभाष देशमुख आणि आमदार विजयकुमार देशमुख हे पक्षाच्या प्रमुख कार्यक्रमांना पाठ फिरवत असून भाजपमधील दरी अधिकच वाढली असल्याचं चित्र सध्या सोलापुरात पाहायला मिळत आहे. आज पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अकरा वर्षांच्या कारकिर्दीच्या कामगिरीवर आधारित पत्रकार परिषद आयोजित केली होती. भाजप जिल्हाध्यक्ष रोहिणी तडवलकर यांनी या पत्रकार परिषदेला सर्व भाजप आमदारांना निमंत्रण देण्यात आल्याचं सांगितलं. मात्र या परिषदेला सुभाष देशमुख आणि विजयकुमार देशमुख अनुपस्थित राहिले. यामुळे पक्षांतर्गत मतभेदांच्या चर्चांना पुन्हा एकदा हवा मिळाली आहे. दुसरीकडे याच दिवशी सोलापूर दौऱ्यावर आलेल्या शिवसेना नेते आणि मंत्री प्रताप सरनाईक यांची सुभाष देशमुखांनी सदिच्छा भेट घेतली. त्यामुळे त्यांनी भाजपच्या पत्रकार परिषदेला न जाता इतर पक्षातील नेत्याला वेळ दिल्यामुळे भाजप समर्थकांमध्ये नाराजी पसरली आहे. अनेकांनी यावरून खुलेपणानं टीकाही केली आहे. या पत्रकार परिषदेला आमदार सचिन कल्याणशेट्टी, आमदार देवेंद्र कोठे तसेच आमदार समाधान अवताडे हे उपस्थित होते. मात्र देशमुख बंधूंच्या अनुपस्थितीने भाजपमध्ये दोन गट तयार झाल्याचं स्पष्ट होत आहे. भाजपमधील ही फूट आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप पक्षासाठी डोकेदुखी ठरण्याची चिन्ह आहेत. सोलापुरातील भाजप संघटनेला एकत्र ठेवण्यासाठी पक्षश्रेष्ठींनी मध्यस्थी करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.